महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना हे सरकार व राजकारणाचे चालते फिरते विद्यापीठ, आमदार अब्दुल सत्तार यांची माहिती. आज दिनांक 19 ऑगस्ट दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना हे सहकार व राजकारणाचे चालते फिरते विद्यापीठ असून शेतकरी ते राज्यपाल जीवनप्रवास प्रेरणादायी असल्याचे गौरवोद्गार माजी मंत्री तथा आमदार अब्दुल सत्तार यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आयोजित कार्यक्रमामध्ये आणि हरिभाऊ बागडे यांचे अभिचिंतन सोहळा प्रसंगी व्यक्त केले. महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना यांच्या अभिचिंतन सोहळ्यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा सहकारी बँकेच्या सभागृहामध्ये संपन्न झाला. आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते तसेच आमदार सो अनुराधा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्यपाल बागडे नाना यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. या अभिचिंतन सोहळ्याप्रसंगी मनोगत व्यक्त करीत असताना आमदार अब्दुल सत्तार बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जिल्हा बँकेचे chairman Arjun Patil Gade, vice chairman Kiran Patil Dongaonkar, संचालक जावेद पटेल, कृष्णा पाटील डोणगावकर, आप्पासाहेब पाटील, सुहास सिरसाट, डॉक्टर मनोज राठोड, जगन्नाथ काळे, डॉक्टर दिनेश परदेशी, डॉक्टर सतीश गायकवाड, अण्णासाहेब माने, रामहरी जाधव, फारुख रऊफ शेख यांच्यासह माजी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष केशवराव पाटील तायडे आदींची यावेळेस उपस्थिती होती.